L P G गॅससाठी ई केवायसी करणे अनिवार्य आहे, कारण त्याशिवाय तुम्हाला गॅस सबसिडी मिळणार नाही आणि कनेक्शन बंद होऊ शकते. ही प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही तुमच्या गॅस एजन्सीला भेट देऊ शकता किंवा मोबाईलद्वारे आधार आधारित बायोमेट्रिक ई केवायसी करू शकता. ई केवायसी का आवश्यक आहे? सबसिडी मिळवण्यासाठी, सरकारी अनुदानाचा लाभ घेण्यासाठी ई केवायसी अनिवार्य आहे. कनेक्शन सुरक्षित ठेवण्यासाठी, कनेक्शन सुरक्षित आणि सत्यापित ठेवण्यासाठी हे आवश्यक आहे. अंतिम मुदत, नियमितपणे ई केवायसी करणे आता वार्षिक प्रक्रियेचा भाग आहे. ई केवायसी कसे करावे? एजन्सीला भेट देऊन, तुम्ही तुमच्या गॅस एजन्सीला भेट देऊन आधार आधारित बायोमेट्रिक ई केवायसी करू शकता. यासाठी आधार कार्ड आणि इतर आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन जा. मोबाईलद्वारे तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवरून घरबसल्या बायोमेट्रिक ई केवायसी पूर्ण करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या गॅस वितरकाशी संबंधित मोबाईल ॲप वापरावे लागेल किंवा त्यांच्या वेबसाईटला भेट द्यावी लागेल. ई केवायसी साठी आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, इतर ओळखीचा आणि पत्त्याचा पुरावा. ई केवायसी न केल्यास काय होईल? तुम्हाला गॅस सबसिडी मिळणार नाही. तुमचे गॅस कनेक्शन बंद होऊ शकते. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.